नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन tease, हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे राजमा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार पन्नास रुपये त्रेव त्या आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद